माऊली. रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन भक्तिमय अशा ब्लॉग मध्ये. जगद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुण्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. पुणेकर त्यांची कशा प्रकारे सेवा करतात आणि लोकांची किती गर्दी आहे पालखीच्या दर्शनासाठी ते हे आजच्या ब्लॉग मध्ये दाखवणार आहेत. भरपूर पुणेकर म्हणजे त्यांच्या परीने जी काही वारकऱ्यांची सेवा करता येईल, ती वैद्यकीय सेवा असेल, मेडिकल किंवा कोणाला खायला कपडे बिपडे, प्र-, प्रत्येक प्रकारची सेवा पुणेकर त्यांच्यासाठी करतात. तर ते सुद्धा आपण बघणार आहेत. आणि माझ्या बरोबर खूप जास्त लोक पण आहेत. इकडे या माऊली. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी ही कमेंट नक्की करा. चला तर मग आता आपण पहिले भवानी पेठला जाणार आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, आज पुण्यामध्ये पालखीचं प्रस्थान झालेलं आहे, म्हणजे काल रात्रीच झालेलं प्रस्थान. तर आज आपण आलेलो आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या इथे. खूप जास्त गर्दी आहे माझ्या बाजूला, तुम्ही बघू शकता. आणि आता मी भवानी पेठेत आलेलो आहे. तर मित्रांनो, इथे सगळे फोटोशूट करत आहेत की म्हणजे तुळस वृंदावन डोक्यावर देऊन आपले म्हणजे जे काय आहेत फोटोशूट करत आहे. विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन फोटोशूट करत आहे. दाखवतो तुम्हाला मी आता. हे बघा, हे अशा आजी डोक्यावर घेऊन शूट करत आहे, म्हणजे एक फोटो, आपली आवड, मस्त असं भक्तिमय वातावरण. आता आम्ही भवानी पेठ मध्ये आलेलो आहे आणि इथे किती गर्दी आहे बघू शकता तुम्ही.
खूप जास्त गर्दी आहे आणि लाईनला तर खूप जास्त दोन ते तीन तास दर्शनाला लागणार आहे माऊलींच्या पालखीसाठी. पण आम्ही आता माऊलींच्या जे काय पालखीचा रथ आहे त्याचे दर्शन घेणार आहे. माऊलींच्या पालखीचं दर्शन. बापरे, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला दर्शन घेण्यासाठी किती मोठी लाईन लागलेली आहे बघा, एक दोन किलोमीटर पासून. हे बघा, आम्ही तर बाहेरूनच दर्शन घेतलं कारण अभिषेकला थोडा लेट झालेला.
हे माझं नाव नको ब- हे करू.
तूच बोललास ना लेट झालाय. दर्शन कसं झालं?
मस्त झालं.
मस्त झालं दर्शन. अभिषेक तर बोलतो चांगलं झालं. नाही, दर्शन चांगलंच झालं, थोडीशी धक्काबुक्की होतीच पण मस्त दर्शन झालेलं आहे. पण लाईन केवढी लांब आहे बापरे. वारकऱ्यांसाठी आंबे वाटप चाललेलं आहे, तर इथे केवढी जास्त गर्दी झालेली आहे बघा. हे बघा, इथे लिहिलेलं आहे आंबे वाटप. आणि हे बघा, हे आंबे वाटप साठी किती गर्दी चालू आहे. हे बघा, हे बघा, फक्त इथे हा बघा, हे आंबे बिंबे वाटप चालू आहे मस्त वारकऱ्यांसाठी. व्हिडिओ व्हिडिओ काढतो. दिंडी भेटलेली आपल्याला एक, तुम्हाला दाखवतो आता. राधा राधा कृष्ण राम पंढरीनाथ महाराज की जय.
मित्रांनो, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.